आणि सांगलीची लोकसभेची जागा Vishal Patil यांनी जिंकली, पण सांगलीमध्ये जे घडलं त्यावरून महायुतीमध्ये बिनसलं होतं. आता सगळं सुरळीत होईल असं वाटत होतं, पण विश्वजित कदम यांनी सांगलीमधून नवा इशारा दिलाय. पाहुयात N D T V मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
एकीकडे महाविकास आघाडीचे नेते ज्यावेळी एक दिलानं आणि खेळीमेळीनं भेटीगाठी घेत आहेत, त्याचवेळी तिकडे सांगली अजूनही खदखदते आहे. निवडणूक संपली, Vishal Patil जिंकले, तरीही सांगली धुसफुसते. म्हणूनच सगळं बोलणार, लोकसभेला जो त्रास झाला ते सगळं सांगणार, असा इशाराच कदमांनी दिलाय.
कारण हा विजय मिळवत असताना काय त्रास सोसावा लागला हे आमचा आम्हाला माहिती, किती संघर्ष करावा लागला हे खरं आमचं आम्हाला माहिती. काही गोष्टी कदाचित माझ्या पद्धतीने मला जास्त सोसाव्या लागल्या आणि काही गोष्टी कदाचित उमेदवार म्हणून विशालरावांना कदाचित जास्त सोसाव्या लागल्या असतील. पण एक आमच्यामध्ये निश्चय होता की काही झालं तरी लोकांच्या मनात जे आहे ते यंदा आपल्याला करून दाखवायचं.
विश्वजित कदमांनी कुणाचं नाव जरी घेतलं नसलं तरी त्यांचा रोख कुणाकडे आहे ते सांगलीकर चांगलंच जाणतात. महाविकास आघाडीचा सांगलीचा उमेदवार होता ठाकरे गटाचा, मात्र जिंकले काँग्रेसचे बंडखोर उमेदवार Vishal Patil. या दोन पक्षांमध्ये झारीतले शुक्राचार्य म्हणून जयंत पाटील असल्याची चर्चा जिल्ह्यातल्या राजकारणात रंगली आहे. म्हणूनच काँग्रेसच्या उमेदवारीसाठी जयंत पाटील आग्रही होते अशी सारवासारव करायची वेळ राष्ट्रवादीवर आली आहे.
खास करून सांगलीच्या जागेसाठी शिवसेनेचा आग्रह होता, काँग्रेसचा आग्रह होता आणि त्या ठिकाणी जयंत पाटील साहेब त्या मतदारसंघातील त्यांचा त्याच मतदारसंघातील ते आमदार असल्यामुळे त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की ही जागा माझ्या मताप्रमाणे काँग्रेसलाच जायला पाहिजे, असा त्यांचासुद्धा जयंत पाटलाचा सुद्धा आग्रह होता. संजय राऊत साहेब त्या मिटिंगमध्ये होते, अजून काही शिवसेनेचे लोक होते, त्यांनासुद्धा सांगितलं की माझा जर तुम्ही व्यक्तिगत मत जर घेतलं तरी सांगलीची जागा काँग्रेसलाच दिली पाहिजे असं जयंत पाटील साहेबांचं सुद्धा मत होतं. वारंवार त्यांनी पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगमध्ये ते मत व्यक्त केलं.
बंडखोरी केलेल्या विशाल पाटलांवर कुठलीही कारवाई न करणारी काँग्रेस विशाल पाटलांच्या बाजूनच उभी राहिली आहे. आता वरिष्ठ म्हणतायत भांडणं नको.
सांगलीची जागा हक्काची असताना त्यामध्ये विश्वजितची जी मागणी होती ती योग्य होती, ती जागा काँग्रेसला सुटावी आणि काँग्रेसची ताकद तिथे होती. परंतु ठीक आहे, महायुतीमध्ये काही गोष्टी घडतात, पण आता आपण निवडणुका संपल्यानंतर आता वाद वाढवत बसायचा नाही, तर वाद मिटवून महाविकास आघाडीला पुढं जायचं आहे, हे आता आपल्याला करावं लागेल.
आणि मी विश्वजितजींना सुद्धा सांगणार आहे की आपण आता अधिक वादात न पडता विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊ.
महाराष्ट्रात उमेदवारी जाहीर होण्यापासून ते विजयापर्यंत सगळ्यात लक्षवेधी ठरली ती सांगलीची लढत.
Vishal Patil यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी विश्वजित कदम जवळपास दोन वर्षापासून प्रयत्न करत होते. असं असतानाही सांगलीत ठाकरे गटाची जराही ताकद नसताना ठाकरेंना जागा देण्यात आली. ठाकरेंनी घाईघाईनं उमेदवार जाहीर केला. ठाकरे गटाला उमेदवारी मिळवून देण्याची खेळी जयंत पाटलांचीच, राऊतांना हाताशी धरून ही खेळी केली अशी जिल्ह्यात चर्चा होती. जयंत पाटलांनी चंद्रहार पाटलांचा प्रचार केला, मात्र साठ हजार मतं मिळता मिळताही सांगलीच्या पैलवानाचे जमचा दमचाक झाल्याचे दिसून आले.
सांगली जिल्ह्यातल्या पाटीलकीचा हा लढा आहे. जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील आणि विशाल पाटलांचे आजोबा माजी मुख्यमंत्री वसंतराव पाटलांपासून ही वर्चस्वाची लढाई सुरू झाली. एकेकाळी वसंतदादा पाटील सांगायचे तो उमेदवार पक्ष ठरवायचा. नंतर वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू असा संघर्ष सुरू झाला. दादा आणि बापूंचा संघर्ष केव्हाच संपला. आता तुम्हीही तो संपवा अशी साद विशाल पाटलांनी जयंत पाटलांना घातली. त्याचवेळी विशाल पाटील अक्षरशः रडले सुद्धा होते. रडणारे विशाल पाटील लढले आणि जिंकले सुद्धा. त्यामुळे आता लक्ष लागलंय ते विश्वजित कदम त्यांच्या मनातलं कधी बोलणार आणि कुणावर निशाणा साधणार. म्हणूनच सांगली महाविकास आघाडीसाठी अजूनही संवेदनशील आहे. Bureau report, N D T V Marathi, Sangli.